नमस्कार, मी स्नेहल शुभ्रास किचन रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत श्रीखंड कसं बनवायचं. तर या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे, तीन ते साडेतीन लिटर हे दूध आहे आणि मी दूध व्यवस्थित असं तापवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता दुधाला व्यवस्थित अशी साय आलेली आहे. फुल क्रीम मिल्क आहे हे, जशाला तसं घेतलेलं आहे आणि छान व्यवस्थितपणे आपण हे गरम करून घेतलेलं आहे. याची उकळी काढून घेतलेली आहे आणि हे दूध आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामधलं जवळपास दोन लिटर दूध मी बाजूला करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये यातलं आपण आता दोन लिटर दूध काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता विरजण लावायचं आहे आपल्याला, जेणेकरून व्यवस्थितपणे दही बनेल याचं.
आणि.
आणि अर्धा मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास अर्धा मिनिटभर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक आठ ते दहा तासासाठी आपल्याला झाकण ठेवून दही बनेपर्यंत आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. तर यावरती मी झाकण ठेवते आणि दही बनवण्यासाठी आता आपण हे बाजूला ठेवूया. तर या ठिकाणी आता आपण आपलं दही तयार झालं का नाही ते बघणार आहोत. जवळपास आठ ते दहा तास मी ठेवलं होतं हे दही आणि या ठिकाणी आपण बघू शकता एकदम व्यवस्थित असं आपलं दही तयार झालेलं आहे. एकदम असे खवले पडत आहे, दाटसर आपलं दही दही लागलेलं आहे. तर एक भांडं घेतले मी आणि त्यामध्ये एक स्वच्छ सुती कापड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे दही घालणार आहोत. तर या कापडामध्ये मी सुती कापडामध्ये दही काढून घेतलेलं आहे. आता हे कापड आपल्याला याच्या सर्व बाजू आपल्याला व्यवस्थित अशा पकडायच्या आहेत वरच्या बाजूने आणि छान पक्की अशी आपल्याला वरतून गाठ मारून घ्यायची आहे. आणि या दह्यामधलं आपल्याला एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे तर ते पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि हे कापड असंच आपल्याला बांधून ठेवायचे जवळपास तीन ते चार तास, जेणेकरून या दह्यामधलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे आणि आपल्याला एकदम दाटसर घट्ट दही मिळालं पाहिजे. तर आपण हे आता बांधून घेऊयात. तर या ठिकाणी मी भांड्याच्या रॅकला अशा पद्धतीनं हे दह्याचं कापड बांधून ठेवलेलं आहे आणि खाली एक भांडं ठेवलेलं आहे. या दह्यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तीन ते चार तासामध्ये पूर्ण हे पाणी खाली निथळून जाईल आणि आपल्याला घट्टसर असं दही भेटेल आणि त्यानंतर आपल्याला पुढची श्रीखंडाची प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण दही बांधून ठेवतो सुती कपड्यामध्ये तेव्हा एक गोष्टीचं एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे का हे जे सुती कापड आहे ते आपल्याला जास्त घट्टसर कापड घ्यायचं नाहीये, पातळसर अगदी मऊ असं कापड घ्यायचं आहे.
तर त्याने काय होईल का बा यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते पटकन निघून जाईल आणि आपल्याला कमी वेळामध्ये जास्त दाटसर असं दही भेटेल. त्यामुळे कधी पण श्रीखंड बनवताना जेव्हा आपण दही असं बांधून ठेवतो तेव्हा एकदम पातळसर असं सुती कापड वापरायचं.
तर चार ते पाच तास आपण यामधलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि आता हे कापड जे आहे हे अशी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे कापड असंच ठेवलेलं आहे आणि हे आता थोडा वेळासाठी किंवा एक तीन ते चार तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. किंवा जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्ही रात्रभर देखील हे भांडं असंच फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी यामध्ये साखर घालून श्रीखंड बनवू शकता. तर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. तर या ठिकाणी आपण फ्रीजमधून आता हे दही मी काढून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असा घट्ट दही झालेला आहे. हे जे घट्ट झालेलं दही आहे हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे. हे जे दही आहे हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून काय होईल का यामध्ये कुठल्याही गुठळ्या किंवा काहीही राहणार नाही, जाडसर गाठी वगैरे राहणार नाहीत, एकदम एकसारखं व्यवस्थित असं हे मिक्स होऊन जाईल. आणि ही प्रोसेस अजिबात स्किप करू नका तुम्ही, कारण चाळणीमधून गाळून घेतल्याच्या नंतर हे जे श्रीखंड आपलं तयार होणार आहे एकसारखं अगदी स्मूथ तयार होणार आहे. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. आता यामध्ये थोडं थोडं आपण घालून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपल्याला यातून हे गाळून घ्यायचे, जेणेकरून एकसारखं हे दही व्यवस्थित मिक्स होईल. तर या ठिकाणी मी पूर्ण जे दही आहे ते त्या चाळणीमधनं गाळून घेतलेलं आहे आणि एकसारखं व्यवस्थित असं हे दही झालेलं आहे. आता आता यामध्ये आता आपण बाकीचे सा बाकीचं साहित्य ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी यामध्ये आता आपण घालणार आहोत पिठी साखर. पिठी साखर आपल्याला ज्याप्रमाणे गोड हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर थोडी थोडी करून घालायची आहे, जाड साखर यामध्ये अजिबात घालायची नाही आहे. पिठी साखरेचाच वापर करा तुम्ही. जाड साखर जर घालत असाल तर तुम्हाला पूर्ण रात्रभराचा वेळ यासाठी द्यावा लागेल. मी यामध्ये चार ते पाच मोठे चमचे साखर घातलेली आहे आणि यामध्येच खलबत्त्यामध्ये मी विलायची कुटून घेतलेली आहे, क्रश करून घेतलेली आहे. जवळपास पाच ते सात विलायच्या घेतलेल्या होत्या आणि त्या देखील विलायची पूड देखील यामध्ये मी टाकत आहे सोबतच.
आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच मी काजू आणि बदामाचे काही काप देखील घालून घेत आहे सोबतच, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर परत एकदा तुम्ही टेस्ट करून साखर कमी किंवा जास्त जशी हवी तशी तुम्हाला ॲड करू शकता. कुठलाही आपण यामध्ये आर्टिफिशियल कलर घातलेला नाही आहे किंवा फूड कलर देखील घातलेला नाही आहे. केसरचा देखील मी यामध्ये वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला हलकासा पिवळसर रंग किंवा केशरी रंग हवा असेल तर तुम्ही यामध्ये केसर देखील घालू शकता. तर या ठिकाणी मी साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. टेस्टला देखील एकदम व्यवस्थित असं झालेलं आहे. साखर देखील छान मिक्स झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे, टेक्स्चर एकदम सुंदर आलेला आहे आणि दाटसरपणा देखील एकदम व्यवस्थित आहे. ज्यामध्ये मी दही घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी आता हे श्रीखंड काढून घेत आहे आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन तासासाठी हे श्रीखंड व्यवस्थित असं सेट करण्यासाठी ठेवत आहे. दोन ते तीन तास मी हे फ्रीजमध्ये व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपलं श्रीखंड अगदी खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुढच्या नवीन रेसिपीमध्ये आपण परत एकदा भेटणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.